नमस्कार मित्रांनो, एका महिलेने जी एम बी ए आणि I T क्षेत्रात शिक्षित आहे, अवघ्या अठरा महिन्याच्या लग्नानंतर पतीकडून तब्बल बारा कोटींची नुकसान भरपाई, बी एम डब्ल्यू कार आणि मुंबईतील एका फ्लॅटची मागणी केली. सर्वोच्च न्यायालयाने या मागणीवर ताशेरे ओढले. मुख्य न्यायाधीशांनी विचारले की तू स्वतः शिकलेली आहेस, कमवू शकतेस, मग का पतीकडून इतकी भरपाई मागतेस? हे एक केस नाही, हा एक प्रश्न आहे. शिक्षण आणि स्वावलंबन याचा अर्थ काय? स्त्री हक्कांचा आदर करत आपण या प्रकरणाकडे वस्तुनिष्ठ नजरेने पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. पूर्वीच्या भारतीय कायद्यानुसार विवाह टिकवण्यासाठी पत्नीला पतीकडून section one twenty five of C R P C अंतर्गत किंवा Protection of Women from Domestic Violence Act two thousand five अंतर्गत निर्वाह भत्ता मागण्याचा हक्क आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाने अनेकदा म्हटले आहे की जर पत्नी शिक्षित आणि कमवण्यास पात्र असेल तर तिने वाजवी मागणी करावी, अतिरेक करू नये. या प्रकरणात न्यायालयाने म्हटले की शिक्षण म्हणजे आत्मनिर्भरतेचा मार्ग. कमवण्याची क्षमता असूनही पतीकडून प्रचंड पैसा मागणं हे कायद्यातल्या न्यायाच्या तत्वाशी विसंगत आहे. आपल्या समाजात अजूनही अनेकांना वाटतं की शिक्षण हे केवळ लग्नासाठी अट्रॅक्शन आहे, पण शिक्षण हे आत्मनिर्भरतेचं साधन आहे, नात्यावर अवलंबून राहण्याचं कारण नाही. महिलांच्या शिक्षणात हजारो रुपये खर्च करतो, नंतर तिने या शिक्षणाचा केवळ पैसा मागण्याचा वापर केला तर ते शिक्षणाचा अपमान आहे. स्त्री शिक्षित आहे तर तिच्याकडून आपण स्वतंत्रपणा, आत्मगौरव आणि सामाजिक जबाबदारीची अपेक्षा करतो. कोर्टाचं म्हणणं स्पष्ट होतं, तू एम बी ए केलं आहेस, I T सेक्टरमध्ये काम करू शकतेस, मग का पतीकडून करोडोचा भत्ता मागतेस? हा प्रश्न फक्त एका महिलेला नाही तर संपूर्ण समाजाला उद्देशून आहे. पण दुसरीकडे स्त्रीला तिच्या लग्नाच्या काळात मानसिक आणि आर्थिक त्रास झाला असेल तर तिच्याकडे नुकसान भरपाई मागण्याचा कायदेशीर हक्क आहे. फरक एवढाच, न्यायालय पाहतं की मागणी न्याय्य आहे की फक्त पैशासाठी. सोशल मीडियावर दोन गटात विभागले गेलेले हे दोन मुद्दे. एक गट म्हणतो कोर्ट बरोबर बोललं, शिक्षण घेऊनही जर स्त्री मागणी करत असेल तर ती स्वावलंबी नाही. दुसरा गट म्हणतो की महिलेला कितीही शिक्षण असलं पण जर तिला मानसिक त्रास झाला असेल तर तिला भरपाई मिळालीच पाहिजे. पण सत्य हे आहे, प्रत्येक प्रकरण स्वतंत्र असतं. शिक्षणाची शाल पांघरून कोणीही कायद्याचा गैरवापर करत असेल तर तो नक्कीच कोर्ट नाकारेल. या प्रकरणातून आपण शिकायला हवं की स्त्रीने शिक्षण केलं पाहिजे, ती सक्षम आहे, निर्णयक्षम आहे आणि समाजात आपली ओळख निर्माण करू शकते. कायद्याचा आधार घेऊन लाखो रुपये मागणं हे स्वाभिमान नाही, तो गैरवापर आहे. वास्तविक स्त्री सन्मान म्हणजे ती कमावते, निर्णय घेते, पण गरज असेल तेव्हाच योग्य मार्गही वापरते. म्हणूनच आपण हे समजून घ्यायला हवं, स्त्रीच्या हक्काचा अर्थ मी कमावणार नाही पण पैसे मागणार असा नसावा.
जग बदलतंय, महिलांनी प्रत्येक क्षेत्रात क्रांती केली आहे. आजच्या स्त्रीला अब्रू, पैसे, प्रतिष्ठा सगळं हवंय, पण ते स्वतःच्या ताकदीवर. सर्वोच्च न्यायालयाने यावेळी दाखवलेली स्पष्टता, कायद्यातील सुस्पष्टता आणि सामाजिक दृष्टिकोन हे नव्या पिढीला मार्गदर्शन करतील. हा विषय केवळ एका न्यायालयीन प्रकरणाचा नाही, हा आहे स्त्री सशक्तीकरण आणि कायद्याचा योग्य वापर यामधला फरक समजून घेणं. या पोटगीविषयी आपल्या चॅनलवर ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, जो की पुरुषांना पोटगी मागण्याचा अधिकार आहे का नाही हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवर तो व्हिडिओ आहे, जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.